आपल्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 288 मतदारसंघामध्ये 4140 उमेदवार होते आणि युती आणि आघाडी या 6 प्रमुख पक्षाबरोबरच एकूण 25 पक्षांनी ही निवडणूक लढवली. पण संपूर्ण राज्यामध्ये मतदारांना थेट मानधन न देता मतदार मानधनाविना निवडणूक झालेला राज्यातला 283 इस्लामपूर हा एकमेव मतदारसंघ असावा. त्यामुळे या मतदारसंघात निवडणूक लढवणारे सर्व उमेदवार, कार्यकर्ते, पदाधिकारी हे अभिनंदनाला पात्र आहेत. हा मतदार मानधनाविना निवडणूक लढवण्याचा हा जो उपक्रम आहे हा स्तुत्य आहे, अनुकरणीय आहे आणि आगामी निवडणुकासाठी हाच इस्लामपूर पॅटर्न सर्वांनी स्वीकारावा अशी लोकशाही सदृढ करण्यासाठी आवश्यक बाब बनलेली आहे. आता निवडणूक झाली रे झाली, मतदान झालं की लगेच पहिलं काम सुरू होतं ते म्हणजे सेफॉलॉजी किंवा त्याला मराठीमध्ये निवडणूक अंदाजशास्त्र म्हणतात. आणि ह्या निवडणूक अंदाजशास्त्रामध्ये एक्झिट पोल ही एक आणखी उपशाखा आहे. ह्या एक्झिट पोलची पाहणी देखील बऱ्याच माध्यम संस्था करतात. मतदान करून बाहेर आल्या आल्या मतदाराला आपण कुणाला मत दिलं असा प्रश्न विचारून काही सॅम्पल सर्वेच्या आधारे एक्झिट पोल सादर केले जातात. पण मतदान झालेला दिवस आणि मतमोजणी यामध्ये काही काळ अंतर असल्यामुळे मधल्या काळामध्ये हे जे एक्झिट पोल आहेत हे एक्झिट पोल राजकारणी नेते त्यांच्या सोयीनुसार या एक्झिट पोलचा वापर करतात. आपल्याला अनुकूल असणाऱ्या एक्झिट पोलच्या बाजूने ते बोलतात आणि प्रतिकूल असणाऱ्या एक्झिट पोलच्या बाबतीमध्ये प्रतिकूल बोलतात. तर मधल्या काळामध्ये निवडणूक निकालाची सामान्य माणसांची उत्सुकता भागवण्याचं काम एक्झिट पोल करतं आणि याच्या पलीकडे जाऊन काहीच नाही झालं तरी निदान सामान्य माणसाची करमणूक करण्याचं काम हे एक्झिट पोल करत असतात. तेव्हा आता 20 नोव्हेंबरला महाराष्ट्रामध्ये 60% जास्त मतदान 288 मतदारसंघात झाल्यानंतर लगेचच माध्यम संस्थांनी एक्झिट पोलचे आकडे जाहीर करायला सुरुवात केली. तर आता काही माध्यम संस्था आणि त्यांनी जाहीर केलेले एक्झिट पोलचे आकडे आपण अगोदर बघू आणि त्यानंतर मग इस्लामपूर मतदारसंघातला पैसे मतदारांना थेट न वाटण्याचा जो उपक्रम आहे त्याबद्दल बोलू.
तर पहिला माध्यम संस्था जी आहे ती चाणक्य नावाची. ह्या चाणक्य माध्यम संस्थेनं महायुतीला 151 ते 160 जागा दाखवलेल्या आहेत, तर महाविकास आघाडीला 130 ते 138 जागा दाखवलेल्या आहेत आणि त्यांच्या मते 6 ते 8 हे इतर निवडून येतील. तर भास्कर ह्या माध्यम संस्थेनं महायुतीला 125 ते 140, महाविकास आघाडीला 135 ते 150, तर इतरांना 20 ते 25 जागा दाखवलेल्या आहेत. लोकशाही मराठी रुद्र या चॅनलनं, या माध्यम संस्थेनं महायुतीला 128 ते 142 एवढ्या जागा दाखवलेल्या आहेत. महाविकास आघाडीला 125 ते 140 हा अंदाज वर्तवलेला आहे, तर इतर 18 ते 23 निवडून येतील अशी मांडणी आहे. मॅट्रिक्स या माध्यम संस्थेनं महायुतीला 150 ते 170 जागा दाखवलेल्या आहेत, महाविकास आघाडीला 110 ते 130 जागा दाखवलेल्या आहेत, तर इतरांच्या वाट्याला 8 ते 10 जागा दाखवलेल्या आहेत. पी मार्क या माध्यम संस्थेच्या मते महायुतीच्या जागा 137 ते 157च्या दरम्यान असतील, महाविकास आघाडी 126 ते 146च्या दरम्यान असेल, तर अपक्ष आणि छोटे पक्ष 2 ते 8 जागा निघतील. पोल डायरीच्या मते महायुतीला 122 ते 186, महाविकास आघाडीला 69 ते 121 आणि इतरांना 10 ते 27 जागा मिळतील. टाइम्स नाऊ या माध्यम संस्थेच्या मते महाविकास आघाडी 150 ते 167, सॉरी, महायुती 150 ते 167, महाविकास आघाडी 69 ते 121, इतरांना 10 ते 27. तर इलेक्ट्रल एज यांच्यामार्फत झालेल्या सर्वेमध्ये महायुती 118, महाविकास आघाडी 150, इतरांना 20. PMRQ या माध्यम संस्थेमार्फत महायुती 130 ते 157, महाविकास आघाडी 126 ते 146 आणि इतरांना 2 ते 8 जागा मिळतील. आता ह्या 7-8 माध्यम संस्थांनी जाहीर केलेल्या एक्झिट पोलवरती आपल्या राज्यामध्ये सर्व वाहिन्यांच्या वरती तज्ज्ञांचे आणि राजकीय नेत्यांच्या मुलाखती आणि चर्चा सुरू आहे. बऱ्याचशा एक्झिट पोलचा कल हा साधारणपणे महायुतीच्या बाजूने दिसतो, पण एकूण राज्यातलं वातावरण आणि आजही सोशल मीडियामध्ये व्यक्त होणारे लोक आणि प्रत्येक ठिकाणी असणाऱ्या लोकांचं मूड ह्याची एकत्रित गोळाबेरीज केली तर आपल्याला असं म्हणावं लागेल की या क्षणी युती आणि आघाडी यांना आपल्या राज्यामध्ये समान संधी आहे, असं तात्पुरता निष्कर्ष आपल्याला 23 तारखेपर्यंत काढता येईल. तर आता इस्लामपूर पॅटर्न हा जो दुसरा मुद्दा आहे, त्या बाबतीत अवस्था अशी आहे की इस्लामपूर 283 या मतदारसंघामधनं शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील हे 7 वेळा निवडून आलेले आहेत यापूर्वी. त्यांनी ही आठव्यांदा निवडणूक लढवली आणि त्यांच्या प्रचारामध्ये एक विकासाचं पर्व गतिमान करणं आणि मुख्यमंत्रीपदाची संधी हे प्रामुख्यानं दोन मुद्दे त्यांच्या प्रचारामध्ये होते. त्यांच्या विरोधात प्रचार करताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आष्ट्याच्या सभेमध्ये, इस्लामपूरच्या सभेमध्ये की लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय खरं नसतं अशी त्यांच्या मुख्यमंत्रीपदांची संभावना केली होती. याला उत्तर देताना जयंत पाटील यांनी तुमच्या सभेमध्ये होऊनच दाखवतो असं प्रति आव्हान देखील दिलेलं आहे. तर या मतदारसंघामध्ये सातत्यानं विजय मिळवणारे जयंत पाटील यांच्या विरोधामध्ये अजित पवार गटानं निशिकांत भोसले पाटील दादा यांना उमेदवारी दिलेली होती. त्यांना मिळालेलं सर्व विरोधकांचं पाठबळ आणि लाडक्या बहीणसारख्या कल्याणकारी योजना आणि जयंत पाटलांनी केलेल्या विकास कामांचा पंचनामा, उत्तम वक्ते असलेल्या निशिकांत पाटील यांनी गावोगावी प्रचार सभामधनं अतिशय आक्रमक अशा प्रकारची भाषणं केलेली आहेत. आता निवडणुकीच्या मतमोजणीनंतर इस्लामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये जे मतदान आहे ते दोन्ही बाजूकडं विजयाचा दावा केला जातोय. कारण मतदान जे आहे ते ह्या इस्लामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये 74.71% म्हणजे 2,99,000 2,09,939 एवढं मतदान झालेलं आहे. यापैकी पुरुष 1,08,096 तर स्त्रिया 1,01,840 आणि इतर 3 असे 2,09,939 मतदान झालेलं आहे. तेव्हा या वाढलेल्या मताचा जो टक्का आहे तो आपल्यालाच अनुकूल आहे. म्हणजे आठव्यांदा निवडणूक जिंकून जयंत पाटील मुख्यमंत्रीपदाच्या स्पर्धेमध्ये उतरतील असं त्यांच्या समर्थकांना वाटतंय. तर वाढलेला टक्का हा विरोधातला वाढलेला टक्का आहे आणि त्यामुळे सत्ताधारी गटाला आपण आश्चर्यचकित करून विजय मिळवू असा निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या समर्थकांचा विश्वास आहे. इथे मुख्य मुद्दा असा आहे की इस्लामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये इस्लामपूर आणि आष्टा ही दोन महत्त्वाची शहरं आहेत आणि ह्या स्थानिक संस्थांच्या निवडणुकामध्ये लक्ष्मी दर्शन, कारण असं म्हटलं जातं की people get the government they deserve, की या ठिकाणी मतदारांच्यापर्यंत, लाभार्थींच्यापर्यंत थेट पैसे पोचवण्याचा एक प्रकार हा ह्या प्रामुख्यानं दोन शहरांच्या बाबतीमध्ये वारंवार चर्चेमध्ये असतो. या निवडणुकीमुळे काही गोष्टी स्पष्ट झालेल्या आहेत की एकतर या इस्लामपूर विधानसभा मतदारसंघामधील निवडणूक किरकोळ बाचाबाची वगळता शांततेनं पार पडली. हे सर्व नेते आणि कार्यकर्त्यांच्या दृष्टिकोनातनं त्यांचं अभिनंदन करावं अशा प्रकारची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आघाडी असेल किंवा युती असेल यांच्यामार्फत दोन्ही बाजूनी अनेक नवे चेहऱ्यांचा राजकारणाच्या क्षितिजावरती उदय झालेला आहे की जे नेते हे भविष्यकाळामध्ये या ठिकाणी प्रभावी नेते म्हणून राज्य आणि जिल्हा पातळीवरती काम करतील. या निवडणुकीचा दूरगामी परिणाम इस्लामपूर मतदारसंघ आणि जिल्ह्याच्या राजकारणावरती होणार आहे. कारण जर समजा जयंत पाटलांच्या बाजूने निकाल लागला तर ते मुख्यमंत्रीपदाचे प्रबळ दावेदार ठरतील, ही गोष्ट खरीच आहे. आणि विरोधामध्ये निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या बाजूने निकाल लागला तर ते राज्यपातळीवरती हिरो ठरतील, ही गोष्ट खरीच आहे. अर्थात प्रदेश राष्ट्रवादीचे अध्यक्ष म्हणून जयंत पाटील यांची राज्यभर वाढलेली जी प्रतिष्ठा आहे ती प्रतिष्ठा एका बाजूला आणि मतदारसंघातल्या पतीची चाचपणी एका बाजूला अशी ही निवडणूक आहे. विजयाचा विश्वास दोन्हीकडून व्यक्त केला जातोय. पण एक गोष्ट नक्की की विरोधकांची जी एकी आहे ही विरोधकांची एकी म्हणजे इस्लामपूर मतदारसंघामध्ये it is a force to reckon with, म्हणजे दखलपात्र अशा प्रकारची शक्ती म्हणून विरोधक ह्या ठिकाणी एकवटलेले आहेत. इथून पुढे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी विरोधामध्ये एकवटलेले विरोधक असं चित्र कायमस्वरूपी बघायला मिळेल. जिल्ह्याच्या राजकारणामध्ये देखील ह्या एक विरोधकांची एकजूट जी आहे ते जिल्ह्याच्या राजकारणामध्ये देखील जयंत पाटलांच्या बरोबर स्पर्धेत असलेल्या नेत्यांना साहीभूत ठरेल अशा प्रकारची यंत्रणा या निवडणुकीच्या निमित्तानं झालेली आहे. पण या निवडणुकीतला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आम्हाला त्या ठिकाणी जो मांडायचा आहे तो हा की मतदानाचा जाहीर प्रचार संपल्यानंतर शेवटचे जे 2 दिवस असतात त्या दिवसामध्ये निवडणूक ठरवण्याचं एक तंत्र म्हणजे थेट मतदारांच्या पर्यंत मतदारांचं मानधन किंवा लक्ष्मी दर्शन किंवा गांधी दर्शन असे अनेक शब्द वापरले जातात. हा मतांचा दर काढणं आणि तो मतांचा दर त्या मतदारापर्यंत पोहोचवणं ही तशी बऱ्याच ठिकाणी रूढ परंपरा आहे. पण इस्लामपूर मतदारसंघातले जे एकूण 12 उमेदवार रिंगणामध्ये आहेत. त्यामध्ये खरी लढत आहे ती जयंत पाटील विरुद्ध निशिकांत पाटील अशी आहे. पण या सर्वच्या सर्व 12 उमेदवारांनी यावेळेला या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये मतदारांच्यापर्यंत थेट मानधन हा पर्याय कुणीही स्वीकारलेला नाही. त्यामुळे मला तर असं वाटतं की राज्यामध्ये हा एकमेव मतदारसंघ असा असेल की ज्या मतदारसंघामध्ये मतदारांना थेट पैसे पोचवण्याचा जो नेहमी चर्चेत असलेला प्रकार असतो, मतदारांचं मानधन असं मी गमतीनं त्याला म्हणतो, हे प्रत्यक्षामध्ये या मतदारसंघामध्ये अजिबात हा प्रकार घडलेला नाही. आणि असं होऊन देखील म्हणजे मतदानासाठी पैसे वाटलेले नसताना देखील इस्लामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये 74.71% म्हणजे जवळजवळ 2,10,000च्या दरम्यान हे जे मतदान झालेलं आहे, याचा अर्थ सरळ आहे की लोकांनी आणि नेत्यांनी परस्परांना जर मतदार मानधनाची सवय लावायची नाही असं ठरवलं तर हे घडू शकतं. हे इस्लामपूरच्या निवडणुकीनं सिद्ध केलेलं आहे. असाच पॅटर्न इस्लामपूरचा हा इथून पुढे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, अन्य अन्य निवडणुकामध्ये सर्व पक्षाच्या नेते मंडळींनी आणि कार्यकर्त्यांनी जर राबवला तर तो राज्यामध्ये इस्लामपूरचा मतदार मानधन विना राबलेला इस्लामपूर पॅटर्न म्हणून आदर्श पॅटर्न ठरेल यात शंका नाही.